जवळपास या वर्षी तर एकोणीस जिल्ह्यांमधून दोनशे बावीस शाळा याला कनेक्ट आहेत आणि जवळपास चौदा हजार ग्रीटिंग याच्यामध्ये प्राप्त झालेत.
त्यांनी कॅप्टनचा एक जो आपला युनिफॉर्म आहे त्याच्यातला शर्ट घेतलेला आहे आणि त्याच्या आत ऑपरेशन सिंदूरचं जे काही आपण केलं होतं स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक, त्याच्यात त्यांनी हे केलेलं आहे.
एकही शुभेच्छा संदेश रेडीमेड नाही आहे.
वर्षातील सर्वात मोठा सण अर्थातच दिवाळी. अगदी काही दिवसांवर दिवाळी येऊन ठेपली आहे. आपण सर्वजण दरवर्षी मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतो. मात्र आपल्या कुटुंबियांपासून लांब अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये भारतीय जवान हे सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करत असतात. यंदाची त्यांची देखील दिवाळी खास ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर जिथपर्यंत आपली नजर जात आहे तिथपर्यंत हे सगळे ग्रीटिंग कार्ड्स जे आहेत ते आपल्या भारतीय जवानांसाठी बनवले गेले आहेत. वेगवेगळी शक्कल लढवत चिमुकल्यांनी आपल्या हाताने हे बनवलेले हे असे तब्बल बारा हजार ग्रीटिंग कार्ड्स या ठिकाणी तुम्ही पाहताय. या ग्रीटिंग्सचं भव्य असं प्रदर्शन पुण्यातील धायरी येथे भरवण्यात आलेलं आहे. धाराशिव असेल, सातारा असेल, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अशा राज्यांमधील आपण पाहिलं तर विविध जे जिल्हे आहेत त्या ठिकाणाहून ही सगळी ग्रीटिंग कार्ड्स आपण इथं पाहताय. तब्बल बारा हजार ग्रीटिंग कार्ड्स या एकाच ठिकाणी असं भव्य असं प्रदर्शन ग्रीटिंग्सचं या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. खरं तर ही जी ग्रीटिंग कार्ड्स आहेत लहान मुलांनी आपल्या हाताने बनवलेले आहेत. अतिशय सुंदर अशा पद्धतीने वेगवेगळे मेसेजेस यामार्फत जवानांसाठी लिहिले गेलेले आहेत, शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. नेमक्या कशा पद्धतीनं या सर्व प्रदर्शनाचे इथं आयोजन करण्यात आलेलं आहे याचीच माहिती आपण घेणार आहोत. ज्यांनी याचं आयोजन केलेलं आहे ते संतोष सर आपल्यासोबत आहेत. सर, सर्वप्रथम अभिनंदन. अतिशय स्तुत्य असा उपक्रम तुम्ही घेतलेला आहे. खरं तर बारा हजार गिफ्ट कार्ड आपण जे ग्रीटिंग कार्ड्स या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले, अतिशय सुंदर अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आहे. तर याचं आयोजन करावं हे तुम्ही क म्हणजे क कधी ठरलं आणि कशा पद्धतीने एकूणच सगळ्या लहान मुलांचा याला प्रतिसाद होता?
निश्चितच खूप दिवाळीचा पिरियड चालू आहे आणि या प्रदर्शनाला अतिशय उदंड प्रतिसाद मिळतोय. खऱ्या अर्थानं ज्यांच्या भारतवासियांच्या रक्षणासाठी आमच्या घरातले, परिवारातले आमचे रक्षणकर्ते अहोरात्र सीमेवरती तैनात असतात, त्यांना भारतीय सणांचा खऱ्या अर्थानं कुठे आनंद मिळत नाही, ते त्यापासून थोडेसे दूर राहतात. म्हणून ज्यांच्या ज्यांनी आमच्या रक्षणाची जबाबदारी उचलली आहे तर त्यांनासुद्धा या भारतीय सणांचा थोडासा आनंदाचा भाव त्याच्यामध्ये मिळावा आणि ही जाणीव ठेवून खऱ्या अर्थानं आपल्या संपूर्ण पुणे शहरातून, महाराष्ट्रभरामधून जवळपास या वर्षी तर एकोणीस जिल्ह्यांमधून दोनशे बावीस शाळा याला कनेक्ट आहेत आणि जवळपास चौदा हजार ग्रीटिंग याच्यामध्ये प्राप्त झालेत. विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्याबद्दलची आत्मीयता तयार तयार व्हावी, देशप्रेम जागं व्हावं याच्यासाठीच हा उपक्रम सुरू झाला आणि गेल्या चार वर्षांपासून प्रतिसाद वाढतच चालला आहे. परीक्षांचा कालावधी सुरू आहे. ऑलरेडी दिवाळीच्या पिरियडमध्ये परीक्षा परीक्षा सगळ्या शाळांच्या आहेत आणि महाराष्ट्रातले सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर असेल, अतिशय दुर्गम भागातून मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती आहे तरीसुद्धा त्या ठिकाणावरून आणि महाराष्ट्राच्या पलीकडे हा कार्यक्रम पोहोचून कर्नाटकमधून आणि गोवा राज्यातून सुद्धा याला उदंड प्रतिसाद मिळाला. एकही शुभेच्छा संदेश रेडीमेड नाही आहे. मुलांनी त्यांच्या भावना चित्राच्या रूपातून, संदेशाच्या रूपातून मिळा या ठिकाणी दिलेल्या आणि तुम्ही पाहताल तर अतिशय सुरेख असे म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतरनं त्या याच्यावरती भाष्य करणारे अनेक असे सुंदर ग्रीटिंग या त्यांनी या ठिकाणी पाठवलेले आहेत. हे पाहताल अतिशय सुंदर अशी फार सुंदर सुरेख ग्रीटिंग आपल्याला पाहायला मिळतील. इतकी क्रिएटिव्हिटी छान आहे आणि निश्चितच जो संदेश ज्या या उपक्रमाच्या माध्यमातून पोहोचवायचा होता की विद्यार्थ्यांमध्ये ते देशप्रेम आणि सैनिकांबद्दलची आत्मीयता तयार व्हावी, तर आपण पाहताल की तो संदेश त्यांच्या मनामध्ये रुजवण्यामध्ये आधार सोशल ट्रस्ट आणि आमच्या परिसरातील सगळे माझे युवक सहकारी असतील, आमच्या या स्पर्धेचे प्रमुख देखील सोबत आहेत, या सगळ्यांच्याच माध्यमातून हा छान उपक्रम माझ्या मते पोहोचला गेलेला आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि हे सगळे जे ग्रीटिंग्ज आहेत हे सीमेवरती पोहोचतात. सीमेवरती पोहोचल्यानंतर ना तिथले तर भावना अतिशय जवानांच्या फार ह्या सुंदर असतात, त्यांना वाटतं की ते गहिवरून येतात.
परंतु हे प्रदर्शन जर पाहिलं तर ते किती दिवस असणार आहे किंवा पुणेकरांना ते कधीपर्यंत पाहायला मिळेल?
पुणेकरांसाठी खऱ्या अर्थानं वास्तविक प्रदर्शन वाढवायला पाहिजे, परंतु नेमकी दिवाळीची लगबग सुरू आहे. आम्हाला हा सगळा एकत्र करून आजचाच दिवस आहे हा प्रदर्शनाचा, हे सगळे एकत्रित करून त्याची पॅकिंगची तयारी करून आता आम्हाला सीमेवरती पोहोचायचं आहे. जवळपास अडीच हजार किलोचा फराळ या निमित्तानं बनतोय. या संपूर्ण पुणेकरांनी दिलेला उदंड प्रतिसाद म्हणजे प्रत्येकाने अगदी त्याच्यामध्ये फार मोलाचा वाटा उचलला आहे.
पुन्हा एकदा तुम्हाला या उपक्रमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि अभिनंदन. तर आपण धायरी परिसरातील हे जे प्रदर्शन पाहिलं तर तब्बल आपण पाहिलं तर चौदा हजार ग्रीटिंग कार्ड्स लहान मुलांनी जे बनवलेले ग्रीटिंग कार्ड्स आहेत आपल्या भारतीय जवानांसाठी, त्याचं प्रदर्शन केवळ आजच्या दिवसच असणार आहे. त्यामुळे आपण जर जवानांसाठी हे बनवलेले ग्रीटिंग कार्ड जेव्हा पाहतो तर चिमुकल्यांनी शक्कल लढवत अशा पद्धतीने जे ग्रीटिंग कार्ड्स इथं बनवलेले आहेत, ज्यावेळी ते तिथपर्यंत पोहोचतील, ज्यावेळी भारतीय जवान ते ग्रीटिंग कार्ड्स त्यांच्यापर्यंत पोहोचतील, नक्कीच त्यांचा आनंद हा द्विगुणित होणार आहे आणि त्यांची दिवाळी देखील आनंदात साजरी होईल.
नमस्कार, म- मी दीप्ती डोळे. अ, हे शुभेच्छापत्र सैनिकांसाठी बनवलेलं आहे. या उपक्रमात आम्ही गेली तीन वर्ष सहभागी होतोय. माझ्या शाळेतले पण अनेक विद्यार्थी ह्या उपक्रमात भाग घेतात आणि संतोष दादांच्या आणि त्यांच्या टीमच्या अ, सततच्या एफर्ट्समुळंच ही ग्रीटिंग्स सियाचीनसारख्या ठिकाणी जात आहेत आणि अ, खरी दिवाळी आम्ही साजरी करतोय असं मी म्हणेन. आपल्या आपल्या घरी तर सगळेच दिवाळी साजरी करतायत आपल्या माणसांसोबत, पण ह्या जवानांसोबत आपण या माध्यमातून पोहोचू शकतोय.
माझं नाव नितीन करंदीकर, मी राहायला धायरीत आहे. गणेश प्रदर्शन खूप उत्तम आहे आणि मुलांनी, त्यांच्या पालकांनी खूप एफर्ट्स घेऊन खूप छान छान ग्रीटिंग्स तयार केलेले आहेत.
कसं वाटलं हे प्रदर्शन? तुमच्या हातात एक ग्रीटिंग कार्ड.
आणि माझ्या हातात जे ग्रीटिंग आहे ते डी एस के मुकुंदनगरच्या शाळेच्या एका विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. हे चित्र त्यांनी स्वतः खूप काढलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याचं हँडरायटिंग खूप सुंदर आहे.
आणि त्यांनी कन्सेप्ट पण खूप छान घेतला आहे. त्यांनी कॅप्टनचा एक जो आपला युनिफॉर्म आहे त्याच्यातला शर्ट घेतलेला आहे आणि त्याच्या आत ऑपरेशन सिंदूरचं जे काही आपण केलं होतं स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक, त्याच्यात त्यांनी हे केलेलं आहे. खूप सुंदर ग्रीटिंग्स केले आहेत मुलांनी आणि संतोषदादांचा हा जो काही उपक्रम आहे हा खूप सुंदर आहे. गेले दहा वर्ष ते सातत्याने करतात आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार मानतो की त्यांच्यामुळे आम्हाला काहीतरी बहा म्हणजे देशासाठी, भारतासाठी काहीतरी करता येतं आहे. Thank you.